नमस्कार, मी अश्विनी, Swamidnya-fashion designer या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे केळीचं पान हे कसं स्टिच करायचं. तर हा पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये मी तुमच्याशी शेअर करते. तर हा व्हिडिओ क कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी आपलं केळीचं पान रेडी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता लेस वगैरे लावून छान असं रेडी झालेलं आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता डबल फोल्डमध्ये मी कपडा घेतलेला आहे. आठ आठची रुंदी आहे, म्हणजे पूर्ण सोळाची रुंदी आहे आणि त्याची उंची पूर्ण साडेबारा आहे. तुम्ही बघू शकता अस्तरचा कपडा हा मी डबल फोल्डिंगमध्ये घेतलेला आहे. तर वरच्या साईडने आपल्याला जो केळीच्या पानाचा जो शेप द्यायचा आहे त्यासाठी मी वरच्या साईडने जी आपली ओपन बाजू आहे तिथून मी, तुम्ही बघू शकता ओपन बाजू जी आहे त्या तिथपासून ते खालीपर्यंत मी सहा इंचावर मार्क केलेला आहे. तुमची जर केळीच्या पानाची हाईट जास्त असेल तर तुम्ही नऊ, साडेनऊ, दहावर पण घेऊ शकता. बस हलकासा तिथून आपल्याला राऊंड शेपमध्ये वरच्या कोपऱ्यापर्यंत शेप द्यायचा आहे. आता इथे आपण कटिंग करूया. जसं आपण जिथे ड्रॉ केलं आहे तिथेच आपल्याला फक्त कटिंग करायचे आहे. तुम्ही बघू शकता जिथे आपण ड्रॉ केला आहे तिथे कटिंग करूया. तर इथे मी मेन फॅब्रिक आणि अस्तर त्याच मापचं कटिंग करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता अस्तर वरच्या साईडने ठेवायचं, आपलं मेन फॅब्रिक हे स सरळ ठेवायचं खाली आणि अस्तर हे वरच्या साईडने ठेवून आपल्याला सगळ्या बाजूने शिलाई करायची आहे. फक्त जी आडवी बाजू आहे तिथे शिलाई करायची नाही आहे, त्या ठिका तिथून आपल्याला कपडा पलटी करायचा आहे. तुम्ही बघू शकता अर्ध्या अर्ध्या इंचावर आपण शिलाई करून घेऊया. आता जिथे शिलाई झाली राऊंड शेपमध्ये आपल्याला पूर्ण छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, जेणेकरून पलटी झाल्यावर छान असे फिनिशिंग आणि व्यवस्थित पलटी होतं, फिनिशिंग छान येते. आता इथे मी सगळ्या साईडने कट करून घेते. आता आपण आतमधला पूर्ण कपडा बाहेर काढूया. सगळ्या बाजूने व्यवस्थित असं आपलं कपडा व्यवस्थित बाहेर काढूया. जो टोक आहे तो टोक पण तुम्ही बघू शकता छान असा बाहेर निघलेला आहे. आता आपला वरची साईड सगळी पूर्ण रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपली जी खालची साईड जी आहे तिथे आपल्याला दोन्ही साईड एक्स्ट्रा राहिलेला कपडा मी कट करून घेते. आता इथे आपले जे दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते दोन्ही साईडचं आतमध्ये फोल्ड करून आपल्याला त्याच्यावर शिलाई करायची आहे. पूर्णपणे अर्ध्या अर्ध्या इंचावर तो कपडा पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करून आपल्याला शिलाई करायची आहे.
जसं तुम्हाला दाखवलं आहे त्याप्रमाणे. आणि तिथे शिलाई देऊन झाल्यावर आपला वरच्या साईडने आपण जे पलटी केलेलं आहे त्या साईडने पण आपल्याला पूर्ण दाब शिलाई द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता पूर्ण शिलाई करून झालेली आहे. तर इथे मी छोटीशी जी लेस आहे माझ्याकडे ती मी पूर्ण वरच्या साईडने लावून घेते. माझ्या सा माझ्या कपड्याला कोणत्याही प्रकारचा काट वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मी लेसची डिझाईन केली आहे खालच्या साईडने. काट असल्यावर खालच्या साईडने लेसची गरज पडत नाही, पण माझ्याकडे लेस न काट नसल्यामुळे मी लेसची डिझाईन करते. तिथे मी तीन लेस यूज केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ते एक एक इंचा इंचाच्या अंतरावर मी लावलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्या इथे केळीचं पान पूर्णपणे शिवून असं रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं फिनिशिंगमध्ये आपलं केळीचं पान इथे रेडी झालं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.